ताटात उष्ट अन्न का ठेवलं असं विचारलं म्हणून 40 वर्षाच्या मुलानं आपल्या 69 वर्षीय वडिलांची हत्या केली आहे. बुलढाण्यातील संग्रामपूर तालुक्यातील बोडखा इथं ही संतापजनक घटना उघडकीस आली. 13 ऑगस्टला हत्या केल्यानंतर 19 ऑगस्टला ही घटना समोर आली, तेही मृतकाच्या सुनेच्या तक्रारीनंतर. मृत रामराव हे आरोपी मुलगा शिवाजी, सून आणि नातवासोबत संग्रामपुरातील बोडखा इथे राहत होते. 13 ऑगस्टला मुलगा जेवणासाठी घरी आला. याच सुमारास रामराव यांनी शिवाजीला सुनावलं, तू घराकडे लक्ष देत नाहीस, कामधंदा करत नाहीस असं म्हणाले आणि त्यावरून वडील आणि मुलामध्ये वाद झाला. त्यानंतर ताटात उष्ट अन्न का ठेवलंस यावरूनही विचारणा झाली. यावर शिवाजी प्रचंड चिडला. वादाचं रूपांतर क्रूर हिंसाचारात झालं आणि रागाच्या भरात शिवाजीनं वडिलांवर कुऱ्हाडीचा वार करत त्यांची हत्या केली. यानंतर मुलगा शिवाजीनं मृतदेहाची विल्हेवाट लावली आणि यासाठी त्यानं त्याच्या 17 वर्षीय मुलाची मदत घेतली. शिवाजी आणि त्याचा मुलगा कृष्णा या दोघांनी मिळून मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरला, दुचाकीवर नेऊन तालुक्यातील खिरोडा पुलाजवळ नेला आणि पूर्णा नदीत फेकून दिला. या घटनेची माहिती काही दिवसांपर्यंत गुप्त ठेवण्याचा प्रयत्न झाला. मात्र अखेर रामराव यांची सून योगिता शिवाजी तेलारकर हिनं तामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली.
रामराव उत्तमराव तेल्हारकर, वय 65 वर्षे, हे व्यक्ती घरात कोणालाही काही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम 103 कंसात 1 कॉमा 238 कंसात अ, 238 कंसात ब कॉमा 3 कंसात 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा क्रमांक 285/2025 दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार <clears throat> मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे.
सुनेनं 19 ऑगस्टला घडलेल्या घटनेची फिर्याद तामगाव पोलिसात दिली. त्यानंतर पोलिसांनी मुलगा आणि नातवाविरोधात IPC कलम 103(1), 238 अ, 238 ब, 3, 5 यान्वये गुन्हा दाखल केला. तसंच आरोपी शिवाजी याला तात्काळ अटक केली. संग्रामपूर इथल्या न्यायालयासमोर त्याला हजर केलं असता आरोपीला 6 दिवसांचाच म्हणजेच 25 ऑगस्टपर्यंत PCR देण्यात आला. या घटनेचा अधिकचा तपास आता ठाणेदार राजेंद्र पवार करतायत. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. मात्र या घटनेतील मृतकाचा मृतदेह अद्यापही मिळालेला नाही हे विशेष. या घटनेनं परिसरात मात्र हळहळ व्यक्त होतीये. Bureau report, Lokmat.com, Wardha.